अरे बा, रोड नेलाय, रोड नेलाय. माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे. इथून माझ्या भावाला नेलं माझ्या मोरून.
प्राणी आणि मानव दोघांनाही सुरक्षित निवारा पाहिजे, परंतु प माणसानं प्राण्यांची जंगली तोडली आणि त्यामुळे हे प्राणी आता मनुष्यवस्तीत हल्ला करत आहे. याला जबाबदार कोण? पण याचे बळी ठरत आहेत लहान लहान मुलं. रोहन बोंबे, त्याच्या आधी चिमुकली शिवन्या. मला असं वाटतं की ही गरिबाची लेकरं गेली ना, त्याच्यापेक्षा एखाद्या मंत्र्याचा मुलगा गेला असता ना, खासदाराचा, आमदाराचा, म्हणजे या सरकारला जाग आली असती. सरकारनं ना या बिबट्यांचा योग्य तो बंदोबस्त करायला पाहिजे. तुमचं याच्यावर काय मत आहे हे मला कमेंट करून सांगा. अजून किती बळी घेणार आहे? माणसापेक्षा प्राणी महत्त्वाचा झाला आहे, बरोबर ना?